ठीक आहे. आज ईद ए मिलादुन नबी जुलूस कमिटीची बैठक घेण्यात आली होती. यापूर्वीही बैठक घेण्यात आली होती. त्यामध्ये जुलूस कमिटीचे करण्यात आला होता, परंतु काही कारणास्तव तो अध्यक्ष रद्द करण्यात आला, तरी नवीन अध्यक्ष आहे. यामध्ये जुलूस कमिटीमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे व नवीन अध्यक्ष कोण आहेत?
आमचे नवीन अध्यक्ष इर्शाद सय्यद, पहिले सय्यद खलील सर होते. त्यांच्या काही राजकीय अडचणीमुळे, येणाऱ्या राजकीय घडामोडीमुळे त्यांना त्यांनी वेळ देऊ शकत नाही. त्यामुळे सर्वांच्या सह इच्छेने राजकीय आमचे जे उलमा आहेत त्यांना समक्ष ठेवून आम्ही आज आमचा जे आहे ना एक नवीन सदर निवडलेला आहे. जसे येणाऱ्या जुलूसमध्ये गणपती विसर्जन असेल, गणपती विसर्जन पाच तारखेला होणार आहे, त्यामुळं आम्ही सात तारखेला आमचं जुलूस मिरवणूक ठेवण्यात आलेले आहे सर्वांच्या विचाराने. तर जसे आमचे बारा प्रोग्राम होते, जसे झाले त्याच पद्धतीने होतील. आणि ज्या पद्धतीने आमचे मीटिंगमध्ये ठराव झाला आहे की एक जाण्याचा मार्ग राहील, दुसरा येण्याचा मार्ग राहील, ते आम्ही परमिशन घेऊन त्या पद्धतीने शांततेने हा जुलूस पार पाडू.